नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की लोकांचा आदर मिळवण्यासाठी मला काय करावं लागेल? काही लोकांना आदर स्वाभाविकपणे मिळतो, पण ते कसे आणि ते तुमच्यासाठी शक्य आहे का? होय, हे अगदी सोपे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच खूप सोप्या गोष्टी सांगणार आहे, ज्या तुम्हाला आपल्या वागण्यात आणि कामामध्ये सुधारणा करून लोकांचा आदर मिळवण्यासाठी मदत करतील. चला तर मग सुरू करूया. पण त्या अगोदर जर तुम्हाला असेच आयुष्यात उपयोगी ठरणारे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूयात. नंबर एक, सतत लोकांसाठी उपलब्ध राहू नका. मित्रांनो, पैसा आणि सोने कधीही इतर गोष्टींपेक्षा जास्त महत्त्वाचे असतात असं नाही. सोनं त्याच्या दुर्मिळतेमुळे मूल्यवान असतं आणि तसंच तुमचं महत्त्व देखील तेव्हा वाढतं जेव्हा तुम्ही प्रत्येकासाठी सतत उपलब्ध नसता. जर तुम्ही नेहमीच दुसऱ्यांसाठीच वेळ देत असाल तर लोक तुमची किंमत करू शकत नाहीत. जेव्हा लोक तुमचं महत्त्व समजून घेतात तेव्हा तुमचा आदर वाढतो. स्वतःला व्यस्त ठेवा, तुमच्या स्वप्नांना आणि ध्येयांना वेळ द्या. जेव्हा लोकांना कळेल की तुमच्याकडे वेळ नाही तेव्हा ते तुमचा आदर करतील. नंबर दोन, स्वतःची किंमत वाढवा. आदर मिळवायचा असेल तर तुम्हाला काहीतरी खास करायचे आहे. लोक त्यांच्या जीवनात यश मिळवलेल्या माणसांचा आदर करतात. त्यामुळे स्वतःला सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा आणि आपल्या कामामध्ये प्रगती करा. तुमचं महत्त्व त्याचप्रमाणे वाढेल जेव्हा तुम्ही तुमचं काम उत्कृष्टपणे कराल. उदाहरण द्यायचं तर तुम्ही सर्व व्यक्तीच्या प्रत्येक कामासाठी लगेच हो म्हणत असाल तर कदाचित तुम्ही तुमचे महत्त्व कमी करून घेत आहात. नंबर तीन, दयाळूपणा दाखवा. मित्रांनो, आपल्या सर्वांना माणुसकी नेहमी आवडते. लोक तुम्हाला पैशांमुळे किंवा तुमच्या यशामुळे आदर देऊ शकतात, पण तुमचं वागणं जर चांगलं नसेल तर त्याचं खरं कौतुक होणार नाही. दयाळूपणा हा खूप महत्त्वाचा गुण आहे आणि जेव्हा तुम्ही छोट्या गोष्टींत दयाळूपणा दाखवाल तेव्हा लोक तुमचं खरं कौतुक करतील. सर्वांशी नम्रतेने वागा. रिक्षावाला, शिक्षक किंवा तुमच्या ऑफिसमधील सहकारी त्यांच्याशी प्रेमाने वागा. छोट्या गोष्टीत त्यांना आदर द्या आणि पहा लोक तुमच्यावर कसा विश्वास ठेवतात. नंबर चार, दिलेला शब्द नेहमी पाळा. दुनियेत दोन प्रकारचे लोक असतात. एक, जे बोलल्याप्रमाणे वागतात आणि दुसरे जे फक्त बोलतात पण कृती करत नाहीत. तुम्ही जर दिलेल्या वचनांवर ठाम राहिलात तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि तुमचा आदर करतील. तुम्ही जर एखादे वचन दिले असेल तर ते पाळा. तुमच्या शब्दाचं महत्त्व वाढवायला शिका, कारण आजकाल लोक शब्दाला जास्त महत्त्व देतात. त्याचप्रमाणे तुम्ही जर तुम्ही तुमच्या शब्दावर ठाम राहिलात तर लोक तुम्हाला आदर देतील. नंबर पाच, ऐकण्याची कला आत्मसात करा. मित्रांनो, चांगला वक्ता होणं महत्त्वाचं असू शकतं, पण एक चांगला श्रोता होणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. लोकांशी बोलताना त्यांना ऐकणं, समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांचं ऐकता तेव्हा तुम्हाला त्यांचा आदर मिळतो. समोरच्याला जेव्हा जाणवेल की त्यांचं बोलणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे तेव्हा तो तुमच्याकडे आकर्षित होईल. समोरच्यांचे विचार आणि भावना जाणून घेतल्यावर लोक तुमच्याशी जास्त कनेक्ट होतात. मित्रांनो, तुम्ही हे पाच सोपे नियम आपल्या आयुष्यात स्वीकारले तर तुमचं व्यक्तिमत्व अधिक आकर्षक बनेल आणि लोक तुमचा आदर करायला सुरुवात करतील. लक्षात ठेवा, आदर मागून मिळत नाही, तो तुमच्या कृतीतून आणि वागण्यातूनच मिळतो. या व्हिडिओमध्ये एवढेच. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आम्हाला नेहमीच नवीन आणि उपयोगी माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद.